नमस्कार मंडळी, Rang Majha Vegla प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारी आपली लाडकी Reshma Shinde पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. पण यावेळी कारण तिचं नवं टोपण नाव. हो हो, रेश्माला सगळे म्हणतात सोनू, सोंडू आणि शोन्नम्मा. पण खास म्हणजे तिचा नवरा पवन, जो साऊथ इंडियन आहे, तो प्रेमाने म्हणतो शोन्नम्मा. रेश्मा म्हणते तो साऊथ टचमध्ये जेव्हा असं म्हणतो तेव्हा त्या शब्दातलं प्रेम मी जाणवते. हीच ती रेश्मा जी पडद्यावर जशी संवेदनशील, खऱ्या आयुष्यातही भावनांनी भरलेली. पण जेव्हा तिच्याकडे विचारलं, गुगलवर तुझ्याबद्दल चुकीचं काय लिहिलंय, तेव्हा तिचं उत्तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणणारं होतं. ती म्हणाली, जर हे खरं असेल तर ज्यांनी लिहिलंय त्यांच्या तोंडात तूप साखर. हीच तर खरी रेश्मा, साधी, मोकळी आणि मनापासून प्रामाणिक, जी प्रसिद्धीने नाही तर आपल्या गोड स्वभावाने लोकांच्या मनात घर करून गेली. कॅमेरासमोर ती अभिनेत्री असते, पण मनाने ती अजून ही शोन्नम्माच आहे. मंडळी, तुम्हाला ही रेश्मा आणि पवनची ही गोड जोडी आवडते का? तर कमेंटमध्ये नक्की लिहा शोन्नम्मा फॉरेव्हर. आणि अशाच मनोरंजन जगतातील हृदयस्पर्शी बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.